बारा ऑगस्ट रोजी श्रावण महिन्यात आलेल्या अंगारकी चतुर्थी निमित्ताने पाडळी येथील सिद्धिविनायक मंदिराला तूपसाखरे परिवाराच्या वतीने सोन्याचा मुकुट अर्पण करण्यात आलाय. या मुकुटाची घोटी येथील सिद्धिविनायक ज्वेलर्स ते पाडळी येथील सिद्धिविनायक मंदिरापर्यंत वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात पालखीतून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या पालखी सोहळ्यासाठी तुपसाखरे परिवाराबरोबरच घोटी व पाडळी येथील गणेश भक्त ग्रामस्थांनी सहभाग घेतला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील वाजे, माजी जिल्हा परिषद सदस्या सुजाता वाजे, वाडीवरे व घोटी पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल अशोक कचरे, सुनील भास्कर पाटील यांनीही मिरवणुकीत सहभाग घेऊन वाहतूक सुरळीत केली. तुपसाखरे परिवाराकडून वाहतूक पोलिसांचा यावेळी सत्कार करण्यात आलाय. सिद्धिविनायक मुकुट मिरवणुकीमध्ये वाडीवरे येथील सार्थक ट्रेडर्सचे संचालक दिगंबर शिंदे यांनीही सहभाग घेऊन सिद्धिविनायकाचरणी नतमस्तक झाले. यावेळी तुपसाखरे परिवाराच्या वतीनं सिद्धिविनायकाला मुकुट अर्पण करण्याची बऱ्याच दिवसांची इच्छा असल्याचं सांगत आज ती इच्छा पूर्ण झाल्याचं समाधान व्यक्त केलंय. इथं ती बाईट टाका त्या बाबांची बोलता येते. पाडळी येथील सिद्धिविनायक मंदिरात अंगारक चतुर्थी निमित्ताने आलेल्या हजारो भाविकांनी गणरायाचं दर्शन घेत तुपसाखरे परिवाराचं कौतुक केलंय. पाडळी येथील सिद्धिविनायकाच्या चरणी तुपसाखरे परिवाराच्या वतीने सोन्याचा मुकुट अर्पण करण्यात आलाय.
ओम गणगणपते नमः. श्री सिद्धिविनायक गणपती नमः. आज अंगारिका चतुर्थी निमित्त येथे मोठा उत्सव साजरा करण्यात येत आहे. आज त्या शुभमुहूर्तावर श्री सिद्धिविनायक महागणपतीस एक भव्य असा मुकुट तयार केलेला आहे. तो आपल्या सिद्धिविनायक ज्वेलर्स तूप साखरे अँड सन्स यांच्यामार्फत तो मुकुट तयार केलेला आहे. तो आपण भ- भगवंताचरणी अर्पण करणार आहोत.
भक्तांना थोडंसं.
आज भक्तांची प्रचंड इ- इतकी श्रद्धा आहे, एवढी गर्दी आहे. पालखीबरोबर पण अनेक महिला, पुरुष, अ, घोटीवरनं त्या पालखी आपण त्या मुकुटची काढली आणि इथपर्यंत सगळे लोक आलेले आहेत. आत्ता पालखी आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळास भगवंतास मुकुट अर्पण करण्यात येणार आहेत. तो मुकुट, अ, त्याची आख्यायिका अशी की मुकुट गेले चार महिन्यापूर्वी अ, चोरीला गेलेला होता. तेव्हापासून मुकुट अ, गणपतीस बनवण्याची खूप इच्छा होती. तर त्यानुसार मग पुन्हा आम्ही अ, नव्याने मुकुट बनवलेला आहे आणि तो आम्ही आता भगवंताचरणी अर्पण करणार आहोत.
Star twenty four fast न्यूजसाठी दिगंबर शिंदे सह विशाल रोकडे, घोटी.